शेतकरी मित्रांनो, टोमॅटो लागवड केली परंतु मुळी चालत नाही, शाखा विस्तार होत नाही, काय करायला पाहिजे?
टोमॅटो लागवड केलेली आहे पण मर रोग वाढतोय, काय करायचं?
शेतकरी मित्रांनो, टोमॅटोची लागवड केली परंतु त्याच्यामध्ये फुटवे वाढलेत परंतु कळी ड्रॉप होती किंवा कळी टिकत नाही, त्यासाठी काय करावं लागेल?
शेतकरी मित्रांनो, टोमॅटो फुलकळी निघली आहे पण सेटिंग होत नाही, काय करायचं?
शेतकरी मित्रांनो, टोमॅटोची लागवड केली परंतु पानावरती नागाळी, शेंडा चालत नाही, ह्यासाठी काय करावं लागेल?
रस शोषक किडींचं प्रमाण वाढले आणि फळ पोखरणाऱ्या अळीचं प्रमाण वाढले तर काय करायचं?
शेतकरी मित्रांनो, टोमॅटो लावलाय परंतु साईज होत नाही, ह्यासाठी काय केलं पाहिजे?
चमक येत नाही फळावरती, याच्यासाठी काय केले पाहिजे?
तर शेतकरी मित्रांनो, ह्या तुमच्या सर्व समस्यांचं उत्तर म्हणजेच प्रश्न तुमचे, उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे, उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे, उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे, उत्तर आमचे.